भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय स्वातंत्र्याचा, हर घर, हर घर.
आज पानेवाडी गावात 79वा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहात आणि देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यानिमित्त ग्रामपंचायत कार्यालय तसेच गावातील केंद्रीय प्राथमिक शाळा पानेवाडी येथे ध्वजारोहणाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या दोन्ही ठिकाणी गावातील प्रमुख व्यक्ती, अधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमांना गावातील अनेक महत्त्वपूर्ण व्यक्तींनी हजेरी लावली. यामध्ये ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य यांचा समावेश होता. त्यांच्यासोबत गावातील ज्येष्ठ नागरिक सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा प्राप्त झाली. शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये ग्रामसेवक यांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. तसेच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनीही आपापल्या भूमिकेत सक्रिय सहभाग नोंदवला. शाळेच्या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि इतर कर्मचारी यांची विशेष उपस्थिती होती. या सर्वांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला अधिक महत्त्व प्राप्त झाले. सकाळी ठीक 7:15 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पार पडला. त्यानंतर केंद्रीय प्राथमिक शाळा पानेवाडी येथेही ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषणे आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. लहान मुलांच्या उत्साहाने आणि त्यांच्या देशभक्तीपर सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमादरम्यान स्वातंत्र्य दिनाचे ऐतिहासिक महत्त्व, देशासाठी बलिदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांचे स्मरण आणि देशाच्या प्रगतीत प्रत्येक नागरिकाच्या योगदानावर अनेक मान्यवरांनी विचार व्यक्त केले. सरपंच यांनी आपल्या भाषणात गावकऱ्यांनी एकोप्याने राहून गावाच्या विकासासाठी काम करण्याचे आवाहन केले. ग्रामसेवकांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन त्यांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. हा कार्यक्रम केवळ एक शासकीय सोहळा नव्हता, तर तो गावातील एकात्मता, सामुदायिक भावना आणि राष्ट्रीय सन्मानाचे प्रतीक होता. या कार्यक्रमामुळे संपूर्ण गावात देशभक्तीचा आणि एकोप्याचा संदेश अधिक दृढ झाला.
वंदे, वंदे, भारतीय स्वातंत्र्याचा, भारतीय स्वातंत्र्याचा, हर घर, हर घर.